महापालिका निवडणुकीपूर्वी कोल्हापूर शहराची हद्दवाढ होणार. प्रस्तावित सोळा गावांपैकी आठ गावांचा पहिल्या टप्प्यात समावेश, खासदार धनंजय महाडिक यांची माहिती. कोल्हापूर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीपूर्वी कोल्हापूर शहराची रखडलेली हद्दवाढ होणार आहे. यामध्ये सध्या कोल्हापूर शहरालगत असलेल्या आठ गावांचा यामध्ये समावेश पहिल्या टप्प्यात होणार आहे. खासदार धनंजय महाडिक यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. या प्रस्तावित आठ गावांमध्ये कळंबा, पाचगाव, उजराळीवाडी, सरनोबतवाडी, मोरेवाडी, वडणगे, बालिंगा, बालिंगा पाडळी या आठ गावांचा समावेश आहे. हद्दवाढीच्या या पहिल्या टप्प्यात महसुली उत्पन्नाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या गांधीनगर, शिरोली औद्योगिक वसाहत, पुलाची शिरोली, गोकुळ शिरगाव या महत्त्वाच्या गावांचा यात समावेश नाही. हद्दवाढीच्या दुसऱ्या टप्प्यात एकूण सोळा गावांपैकी उर्वरित आठ गावांचा समावेश करण्यात येणार आहे. यामध्ये गांधीनगर, वळिवडे, पुलाची शिरोली, शिरोली एम I D C या गावांचा समावेश असेल, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी यावेळी दिली. यावेळी महसुली उत्पन्नाच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या गावांना वगळून महापालिका निवडणुकीपूर्वी कोल्हापूर शहराची हद्दवाढ होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. शाहू न्यूजसाठी वरिष्ठ कार्यकारी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.